मी नमस्कार, मी राजीव नारायणपुरे, गणेशवाडीचा ग्रामस्थ आहे. गणेशवाडी येथे गणेशवाडी हे श गाव चालुक्यकालीन आहे. नऊशे चोवीस वर्षाचा इतिहास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी शिलालेख आहे. शिलालेखमध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख आहेच. बारा ज्योतिर्लिंगापैकी मल्लिकार्जुन जे ज्योतिर्लिंग आहे त्याची उपशाखा म्हणून गणेशवाडीची नोंद या शिलालेखामध्ये केलेली आहे. असं हे धार्मिक महत्त्व असलेलं आमचं हे गणेशवाडी गाव आहे. मंदिर आणि मंदिराचा परिसर तसेच मंदिराच्या समोर भीमसागर नावाचा तलाव या ठिकाणी अस्तित्वात आहे. तसेच मंदिराची जमीन पण या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या सगळ्या गोष्टीचं धार्मिक महत्त्व आमच्या विशेष असं महत्त्व गणेशवाडीला प्राप्त झालेलं आहे. तसेच आम्ही या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टीने म्हणजे आजच्या तार आजच्या तारखेला गणेशवाडीला क वर्गाचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. तर क वर्गाचं ब वर्गात जाण्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी पूर्ण प्रयत्न करतो आहे आणि लवकरात लवकर गणेशवाडी हे ब वर्गामध्ये तीर्थक्षेत्र दर्जा ब वर्ग याच्यामध्ये याची नोंद होणे अपेक्षित आहे आणि ते लवकरात लवकर होईल असं ग्रामस्थाच्या सगळं प्रयत्नातनं हे सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. आणि त्या या ठिकाणी आम्हाला आम्ही मागं एकवीस हजार झाडाची लागवड केलेली आहे. त्या झाडाची लागवड केल्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आपल्या गणेशवाडी ग्रामपंचायतीला मिळालेलं आहे. हे सगळं ग्रामस्थाच्या सर्व सहकार्यामुळं आणि ग्रामस्थाच्या आशीर्वादामुळे आणि तसेच परिसरातील इतर जी गावं आहेत त्या सगळ्यांचं सहकार्य नेहमी आम्हाला असतं. या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही आज हा टप्पा गाठू शकलो आणि एकवीस हजाराची एकवीस हजार झाडांची लागवड आपण या ठिकाणी केलेलीच आहे. आणि पुढच्या भविष्यकाळात म्हणजे अजून पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी एक लाख झाडं लावणे असा संकल्प आम्ही गणेशवाडीकरांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि पर्यटन स्थळात दर्जा वाढवणे तसेच पर्यटन स्थळात नोंद करणे, विविध शाळा कॉलेज या ठिकाणी सहलीसाठी येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. थोड्या दिवसात या ठिकाणी आम्ही बोटिंग चालू करणार आहोत. बोटिंग केल्यामुळे लोकांना पर्यटनाचे तो त्यात भर पडेल आणि या गणेशवाडीमध्ये साधारण आज आज जिल्ह्यातून बरेच पर्यटक या ठिकाणी येतील. या ठिकाणी आम्ही सर्व ग्रस्त ग्रामस्थ मिळून प्रयत्न करणार आहोत.
संत गाडगे बाबा स्वच्छता अभियानांतर्गत.
पण आपण बक्षीस पटकावलेलं आहे, काय सांगाल?
हा संत गाडगेबाबा अ, पुरस्काराच्या अंदर आम्ही अ, दहा लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आम्ही मिळवलेलं आहे. त्यातून आम्ही गावाचा विकास करणे आणि गावाला अ, गणेशवाडी पाठीवरती कमान करणे आम्ही या ठिकाणी अ, नियोजन केलेलंच आहे. आम्ही ते लवकरात लवकर करू. भविष्यकाळात आम्हाला या ठिकाणी अ, पर्यटन वाढवणे, अ, गणेशवाडी गावचा विकास करणे, सर्वांगीण विकास, नीतिमूल्ये राखून तसेच तंत्रज्ञानाच्या जीवावर आणि तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी आम्ही सगळ्या गोष्टी करणार आहोत. याला सर्व अ, ग्रामस्थ आम्ही कटिबद्ध आहोत आणि ग्रामस्थाच्या सहकार्याने आम्ही हे करणार आहोत.
गावातील कचरा उचलण्यासाठी पण आपण घंटागाडीची सोय केली आहे का?
हो, गावातील कचरा व्यवस्थापन करण्याचा आम्ही घंटा घनकचरा व्यवस्थापन हेच या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. ओला कचरा आणि सुका कचरा सेपरेट गोळा करून त्याचं नियोजन व्यवस्थित लावणे या ठिकाणी आम्ही केलेलंच आहे आणि हे सगळं ग्रामस्थाच्या सहकार्यामुळे आम्हाला शक्य होत आहे. ब येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी पिठाची गिरणी म्हणजे जी जे लोक ग्रामपंचायतीचा टॅक्स भरतील त्यांना फ्रीमध्ये दळण दिलं जाईल असं एक ग्रा अ, पिठाची गिरणी या ठिकाणी आम्ही चालू करणार आहोत. हे ग्रामपंचायतच्या अ, माध्यमातून हे होईल.
सर, गावाला पाणी पिण्याची काय सोय केली आपण?
गावाला पाणी पिण्यासाठी तर तलावाच्या खालच्या साईडला एक विहीर आहे आणि विहिरीतनं अ, स्वच्छ असं पाणी या ग्रामपंचायतला पाण्याची टाकी म्हणजे अ, टाकी आहे, तिथं पाणी टाकी अ, टाकीत पाणी पोचवणे आणि तिथनं घरोघरामध्ये प्रत्येकाला नळ देऊन अ, त्याचं व्यवस्थापन केलेलं आहे.
नमस्कार. गणेशवाडी येथे सरपंच बोलते आहे. गावामध्ये त्रि तीस हजार झाडाचे वृक्ष लागवड केले आहे. गरम पाण्याची योजना केली आहे. फिल्टर पाण्याची सुविधा केली आहे. आणखीन गावामध्ये पिठाची गिरणी बसवायची आहे, तर दळणं फुकट देतात. पण आणखीन आर आर पाटील माझं सुंदर गाव
त्याच्यामध्ये पण आपण भाग घेतलेला आहे.
त्याच्यामध्ये पण आपण भाग घेतलेला आहे.
रस्त्याची कामं,
रस्त्याचे कामं केलेले आहेत व म महादेव मंदिराचे कामं केलेले आहेत. आणखीन त्याच्या पुढं सुविधा करायच्या आहेत.
झाडाची लाईटची सोय,
हां, झाडाचे लाईटीची सोय केली आहे.
घंटागाडी
घंटागाडीची कचरा गा हां घंटागाडीची योजना केली आहे.
तर आपल्याला काय वाटतं की पुढं चला भविष्यामध्ये आपल्या गावचं नाव पूर्ण जिल्हाभर नाही, महाराष्ट्राभर नाही, तर आपलं पूर्ण भारतभर गावचं आपलं नाव, ह्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करत आहोत?
हं, हं. हां, मग ह्याच्यामुळं प्रयत्न करत आहेत. गावामधील सुविधा करत आहेत. शिवरस्ते केलेले आहेत. पुन्हा पर्यटन स्थळ केलेलं आहे. त्याच्यामध्ये बोट सोडायचे आहेत.